अशी मस्त खीर झाली. आता आपण ना फराळीची खीर करणार आहे. आज नवरात्राचे उपवास आहेत आपल्याला, म्हणून आपण आज खीर करणार आहे. खीर करायसाठी काय काय साहित्य घेतले आता दाखवते मी तुम्हाला. आता एक नारळ खिसून घेतलंय, एक वाटीभर शाबू आपण भिजवून घेतलाय, एक वाटीभर आपण साखर घेतली, अर्धी वाटी आपण तूप घेतलंय, वाटीभर आपण शेंगदाणे घेतले आणि हे आपले भगरीचे तांदूळ एक वाटीभर आपण भिजवून घेतले, अर्धा गिल्लास आपण दूध घेतलंय, चवण्याचं मीठ घेतलंय आणि एक बटाटा आपण खिसून घेतलंय. ते काळं पडेल म्हणून आपण ना पाण्यामध्ये भिजू घातलेलं हे. आता आपल्याला याची खीर बनायची. आता आपण ना चूल पेटवून घेतली. आता आपण कढाई मांडून घेऊ. आता आता आपली कढाई गरम झाली. आपण आता हे शेंगदाणे भाजून घेऊ. आता मस्त आपल्या हे लालसर भाजले तर आता आपण हे काढून घेऊ. आता कढाई गरम झाली आहे. आता आपल्या गावरान गाईचं तूप आहे आणि जर तुमच्याजवळ तूप नसतं ना खीर करायला तर तेल शेंगदाण्याचं वापरू शकता तुम्ही. आता आपण हे तूप टाकून घेऊ. आता तूप गरम झालंय, त्याच्यामध्ये आपण हे खिशिलेला बटाटा टाकून घेऊ. आता कसं आपलं हे बटाटा मस्त लालसर भाजलंय. आता आपल्या त्याच्यामध्ये एक नारळ आपण खिसून घेतलेला आहे, ते टाकून घेऊ. आता आपल्या मस्त लालसर भाजून द्यायचं आपल्याला नारळ हे खिचलेलं बटाटा, तोपर्यंत आपण हे शेंगदाणे कुटून घेऊ. आता आपल्याला उपासाची खीर असं मस्त लाल होऊन द्यायचं. हे लय बारीक नाही कुटायचं आपल्याला, हे ठोकरच कुटून घ्यायचंय.
असं आपल्याला ठोकरच कुटून घ्यायचंय. आपलं मस्त लालसर भाजलंय. आता आपण ह्याच्यामध्ये शाबू टाकून घेऊ. आता बाकी किती मस्त लाल झाले आपलं ते. आपण त्याच्यामध्ये शाबू टाकून घेऊ आता. हे असं सगळं मिक्स करून घ्यायचं, म्हणजे तुपात लालसर भाजतो शाबू बी. आता आपण ना हे शाबू टाकून तळसून घेतलाय. आता आपण ही भगर टाकून घेऊ. आता आपण ही भगर पण भिजून घेतलेली आहे. भगर आणि शाबू आपण आता हे अर्धा तास भिजून घेतलेले आहे. मग आपण गावरान गाईचं तूप टाकलं म्हणून किती मस्त असा वास यायला लागलाय. आता आपण त्याच्यामध्ये आपली साखर टाकून घेऊ. आता आता हे आपण साखर टाकली, आता हे हलवून घेऊ. ह्या साखरला पाणी सुटतं. आता हे साखर टाकून हलवून घेतलंय. बघा आता हे साखरला कसं मस्त पाणी सुटायला लागलंय. बघा हे कसं मस्त आपलं पाणी सुटलंय साखरनी. आपल्या खिरीचा किती मस्त वास सुटला आता ह्यो. बघा आता आपण हे साखरचं पाणी होऊन दिलंय. आता आपण ह्याच्यामध्ये दूध टाकून घेऊ. आता अर्धा गल्ला दूध टाकलंय. आता मस्त असे हलवून घ्यायचं. थोडंसं मीठ टाकून घ्यायचं. मिठाने चव येते. मग आपण नाही भाजलेले शेंगदाणे ठोकर ठोकर कुटलेले तर थोडे असं फटकून घेऊ, म्हणजे त्याचं साल्ट असं हे निघून जातं. मग आपल्याला खिरीमध्ये टाकायचंय. तुम्हाला काजू बदाम जर टाकायचे टाका तुम्ही, मी नाही टाकले. मी हे शेंगदाणे भाजून घेतलेले आणि शेंगदाणे कुटून घेतले ते. आपण नाही कुटून घेतलेले शेंगदाणे टाकून घेऊ. आता असं या सगळ्या खिरीमध्ये असं मिक्स करून घ्यायचं. मी ना ह्याच्यामध्ये अर्धा तांब्या पाणी घालणार आहे आणि तुम्हाला घट पातळ बघून तुम्ही जसं घालता तसं पाणी घाला. मग तुम्ही आता हे शिजून द्यायची चांगली खीर. आता ही असं हल्लं म्हणजे खाली घास लागत नाही म्हणून असं हलून बघायचं. बघा आता आपली मस्त खीर आता शिजली. आता थोड्या वेळ आपण त्याला आता हरव राहून देऊ. उपासाला तुम्ही बी अशी करून पहा. आपण उतरून घेऊ आता. आपली खीर आता हे वाढून घेतली. एक आता सगळ्याला एक एक वाटी देऊ आता.
हिंदवीला छोटी वाटी द्या. पोळला बाळा.
कधी झाली इंदई? छान. बरं, खीर कधी झाली? भारी झाली. भारी झाली का? बंटी छान झाली खीर, छान झाली.
आमच्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमचा व्हिडिओ कसा वाटतो ना तर लिहून पाठवा. आणि तुम्ही बी आमच्यासारखी अशी खीर करून खा.
तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुक पेजवर बघत असाल तर आपल्या फेसबुक पेजला फॉलो करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि तुम्हाला आमचा व्हिडिओ कसा वाटतो हे कमेंट करून नक्की सांगा.